जेव्हा एका सिरियस पेशंटला आम्ही विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालय लातूर या ठिकाणी घेऊन गेलो होतो. घेऊन गेल्याच्यानंतर त्याच्यावर प्राथमिक उपचार चालू होते आणि आम्ही जेव्हा बाहेर थांबलो होतो तेव्हा लातूर आरोग्य यंत्रणेचे 3:13 वाजलेले हे आम्ही डोळ्यानं पाहत होतो. कारण तेथील कार्डियक ॲम्ब्युलन्स ही ह्याला तिथला चालक आणि तिथले रुग्णाचे नातेवाईक हे त्याला ढकलत होते. ही विदारक परिस्थिती आमच्यासमोर जेव्हा चालत होती तेव्हा मनामध्ये प्रश्न होता की ही लातूरची अवस्था आरोग्याची ही लातूरचीच आहे का या महाराष्ट्राची आहे? कारण इथल्या लोकांना ह्या सुखसुविधा, ह्या पायाभूत सुखसुविधाही आजपासून ते वंचित आहेत. जेव्हा आमच्या पेशंटला शिफ्ट करायची जेव्हा गरज पडली तेव्हा सुरुवातीला पाहिलेलं हे आमच्या मनामध्ये आलं आणि आम्ही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करून आमच्या पेशंटला आम्ही शिफ्ट केलेलं. ह्या विदारक परिस्थितीचं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि इथलं आरोग्य प्रशासन असेल यांना जाब विचारण्यासाठी, कारण ही परिस्थिती बदलली पाहिजे यासाठी लातूरच्या जनतेसाठी येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.